माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये आपल्या सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. आज दिनांक 16 मार्च रोजी आपण सांगोला बाजारामध्ये उपस्थित आहे. आता आपण गायींचा बाजार कव्हर करून कालवडींचा बाजारसुद्धा आपण कव्हर करणार आहोत. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन शेतकरी बांधव आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर आता व्हिडिओला सुरुवात.
आता ही पाडी आपण कव्हर करतो. किती महिन्याची पाडी? 11 महिने. बघा, टॉपमध्ये आहे, मोठ्या मापाची, टॉप HF मध्ये आहे. गाव कोणतं आहे? बागलवाडी, तालुका सांगोला. काय किंमत सांगता येईल? 45,000. कमी होतील का काय? बघा, 45,000 रुपये मालकाने किंमत सांगितलेली आहे. व्यवहाराला बसल्यानंतर अजून काहीतरी कमी जास्त होतील. तुमचा मोबाईल नंबर सांगा. 7620632983. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी असता का? नाही का? शेतकरी आहेत. आता ही वासरू आपण कव्हर करतोय. दादा, किती महिन्याचा आहे? किती महिन्याचा? बरं, किंमत काय? 16. काय कमी होतील का? बरं, व्यवहारला बसल्यानंतर काहीतरी कमी करूया म्हणते. गाव कोणतं आहे? गाव पटवर्धन कुरोली. तुमचा मोबाईल नंबर सांगा की. मोबाईल नंबर सांगा. 9766522641. आता आपण ही पाडी कव्हर करतोय. किती महिन्याची? होय, पाडी किती महिन्याची?
गाडी 11 11.
11 महिन्याची. काय किंमत सांगता येईल मामा? किंमत काय सांगता येईल किंमत? बघा, 45,000 रुपये किंमत सांगता.
मला सांग.
ही पाडी जर्शीमध्ये आहे. आता आपण ही कव्हर करतो. बाया किती महिन्याची? किती महिन्याची?
10.5 महिने.
10.5 महिन्याची. बघा, चांगली आहे. काय किंमत सांगता येईल?
किंमत तिची 18,000 सांगतो.
18. काय कमी होतील का?
होते की.
बघा, व्यवहाराला बसल्यानंतर काहीतरी कमी होतील म्हणते. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
किसन सुरेश खांडेकर आहे. मोबाईल नंबर 9975159731.
9975
159731.
15 77 97 31.
97 31.
गाव कोणतं आहे?
कर.
खर्डी. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. प्रत्येक रविवारी असताय का?
हां.
किती आणलेत पाड्या आता?
आता पाड्या एकच आहेत, गाय आहेत दोन.
गाया दोन आणलेले, आता पाडी एकच आणलेली. बघा, पाहिजे असेल तर यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आता दोन पाड्या आपण हे कव्हर करतोय. जोडीचं काय सांगताय? जोडीचं काय सांगताय?
50,000.
50. किती किती महिने आहेत?
8 महिने.
दोन्ही पण 8 महिने आहेत. बघा, तुम्ही बघू शकता, टॉप HF मध्ये दोन पाड्या आहेत. काय कमी होतील का?
बोला बोला.
गाव कोणतं आहे तुमचं?
आरेवाडी.
आरेवाडी. नाव आणि मोबाईल नंबर सांगा की तुमचा.
गोंदा कोळेकर.
गोविंदा कोळेकर. हा, मोबाईल नंबर?
7620.
7620 61 63 60.
61. 63 60.
बघा, पाहिजे असेल तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आता हे दोन्ही पण पाड्या आपण कव्हर करतोय.
कुठे झाला?
किती किती महिने महिने आहेत त्या? किती महिने आहे?
कुठल्या?
ही दोन्ही?
ही 6 महिन्याचे.
हा.
ही जरा 7.5 महिने.
ही 7.5 महिन्याची आणि ही 6 महिन्याची. जोडीचं काय सांगितलं?
हा.
जोडीचं?
जोडीचं?
हा.
25,000, 25,000.
25,000. गाव कोणतं आहे तुमचं?
गाव
सलगर.
चलगे.
तालुका जत?
मंगळवेढा.
मंगळवेढा,
जिल्हा सोलापूर.
जिल्हा सोलापूर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
855 28.
855 28.
28. 24.
24.
172.
172. बघा, पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता यांच्याशी.
इकडे आत घ्या भाऊ.